नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. प्रत्येकाला आणि सर्वांनाच माहिती आहे की आपण काउन्सिलिंग करतो. सर्व जे काही विद्यार्थ्यांचे असतील, कमी स्कोअर जरी असेल तर ॲडमिशन आपण हे करून देत असतो. पण आता आपण जे विद्यार्थी BAMSला, BHMS, MBBS साठी ॲडमिशन घेतलेले आहे, 2023 असो, 2024 असो किंवा इथून पुढं 2025 पर्यंत असो, बरोबर आहे. तर आजपासून आपण ऑनलाईनच्या माध्यमातून ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी हे सब्जेक्ट चालू करणार आहोत. ओके, ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी हे बेसिक सब्जेक्ट जे आहेत, म्हणजे बेसिक ॲनाटॉमी असेल, तुम्हाला फिजिओलॉजी असेल, मॅक्झिमम विद्यार्थ्यांमध्ये हे ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी त्यांना हे कॉलेजमधून समजत नसतंय. तर आपण सिम्पल भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांना एक्सप्लेन करता येईल, बोन असेल, डिटेल्स असतील, ऑर्गन असेल, सॉफ्ट ऑर्गन असेल, ब्रेन असेल, सर्व म्हणजे अप्पर असेल, लोअर लिम्ब असेल, सर्व ऑल ऑफ टोटल आपण ॲनाटॉमी चांगल्या पद्धतीने आणि इझी कशी विद्यार्थ्यांपर्यंत करता येईल आणि 3D ॲनिमेशनमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपण सोमवारपासून म्हणजे एक 15 तारखेपासून आपण हे लेक्चर चालू करणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, म्हणजे विद्यार्थ्यांना जर चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं असेल ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे काही व्हिडिओ नेक्स्ट टाकू 15 तारखेपासून तर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल किंवा काही गोष्टी त्यांना समजत नसेल, आपण सिम्पल भाषेमध्ये जसं मराठीमध्ये सुद्धा त्यांना एक्सप्लेन करू. यामध्ये फक्त दोन सब्जेक्ट आपण घेणार आहोत, ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी. फिजिओमधलं सर्व जे काही ब्लड असेल ते ब्लड सुद्धा आपण जे काही ब्लडचे रिलेटेड चॅप्टर असतील ते सर्व कव्हर करणार आहोत. ॲनाटॉमीमध्ये बेसिक पासून तर ऑल ऑफ डीप पर्यंत सर्व गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. जर महत्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला महत्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत व्हिडिओ जस्ट शेअर करा, अशा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा जे विद्यार्थी आता फर्स्ट इयरला आहेत किंवा सेकंड इयरला आहेत, काही विद्यार्थ्यांचे ज्यांचे बॅक राहिलेले आहेत, पण ज्या विद्यार्थ्यांना ॲनाटॉमी हे हार्ड जात आहे, ॲनाटॉमी सिम्पल भाषेमध्ये समजून घ्यायचं असेल आणि जे काही तुमच्या एक्झाममध्ये येणार आहे, बरोबर आहे, जे एक्झाममध्ये येणार आहे, कोणते क्वेश्चन येणार आहे, टेंटेटिव्हली किती मार्क्सला येणार आहेत आणि जे क्वेश्चन येणार आहे तेच क्वेश्चन जे काही ॲनाटॉमी आहे, फिजिओलॉजी आहे ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महत्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तुमच्या गरजू मित्रापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोमवारी फर्स्ट बेसिक ॲनाटॉमीवर लेक्चर घेताना. Thank you, धन्यवाद.